बघितलेली आहे. आता हा फार मोठा इतिहासातला अजरामर अशी ही घटना आहे. का अजरामर आहे? कारण जगाच्या पाठीवरती व्हॅली ऑफ वॉर म्हणून सात लढाया नॉमिनेटेड आहेत. खिंडीत झालेल्या लढाया ज्या जगाच्या पाठीवरती सात नॉमिनेटेड लढाई आहेत, त्यातली जगातली दोन नंबरची आपली ही लढाई आहे. जगाच्या पाठीवरची दोन नंबरची लढाई आहे. आणि या लढाईच्या ऐतिहासिक ठिकाणी आपण आलात, ही सगळी खिंड बघितलीत. आता या खिंडीचं सगळा जो इतिहास गाथा आहे ती तुमच्या समोर मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. ठीक आहे, आपण त्याच्यापूर्वी लोकेशन सांगतोय तुम्हाला. ह्या घोडखिंडीत ही मूळची घोडखिंड आहे. ही घोडखिंड तुम्ही बघितलीत, इथून सात किलोमीटर या व्हॅलीतून गेलात तर सात किलोमीटर म्हणजे तो राजमार्ग आहे. या राजमार्गानं सात किलोमीटर गेलात तर पश्चिमेला आहे विशाळगड. बाय रोड जर गेलात तर चौदा किलोमीटरवरती हा विशाळगड आहे. इथून परत पूर्वेला जर गेलात तर पूर्वेला जाताना इथून चार किलोमीटर गेलात तर जात असताना पूर्वेला डाव्या बाजूला एक मोकळं मैदान लागतं, एक मोकळा माळ लागतो. हा माळ जो आहे याचं नाव आहे घोडमाळ. घोडमाळ का? कारण स्वराज्यामध्ये शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्वराज्यातला सगळ्यात मोठा घोड्याचा बाजार जिथं भरला जायचा तो घोडमाळ आहे. आता या घोडमाळवरती खरेदी केलेली घोडी आणि या घोड्यांच्या पैकी जी घोडी पहिल्यांदा कोकण प्रांतात पाठवली जायची ती पहिल्यांदा विशाळगडावरती पाठवायची आहेत. का? तर तिथं रजिस्ट्रेशन होतंय. विशाळगडला जाण्याचा त्यावेळचा एकमेव मार्ग या व्हॅलीतून आहे. वहिवाटीचा रस्ता मगाशी सांगितलं होतं. हा व्हॅलीतून जाणारा रस्ता, आता या खिंडीतून ही घोडी नेली जातात म्हणून या खिंडीचं नाव होतं घोडखिंड. घोडखिंड लक्षात आली. आता हीच घोडखिंड पुढे पावनखिंड होणार आहे. आता घोडखिंड बघितली, घोडमाळ बघितलं, त्याच्या पुढे गेलात जर इथून सहा किलोमीटर गेला तर सहा किलोमीटरवरती पूर्वेला आहे पांढरपाणी गाव, पस्तीस किलोमीटरवरती आहे मसाई पठार आणि पंचेचाळीस किलोमीटरवरती आपला पन्हाळगड आहे. आणि पन्हाळगड ते विशाळगड हा सगळा प्रवास आणि या प्रवासामध्ये घडलेलं हे सगळं, हा सगळा रणसंग्राम आहे. लोकेशन सगळ्यांच्या लक्षात आले, घटना लक्षात आली आहे. आता प्रत्यक्ष त्या अमर गाथेकडे वळतोय. आई भवानी आणि वीरमाता जिजाऊ यांचं स्मरण करून हिंदवी स्वराज्यासाठी झटलेल्या सर्वच ज्ञात अज्ञात मावळ्यांना मानाचा मुजरा करतोय आणि या पावनखिंडीच्या अमर गाथेला प्रारंभ करतोय. बघा, दिनांक दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी प्रतापगडावरती अफजल खानाचा वध करून शिवाजी महाराज करवीर संस्थान म्हणजे कोल्हापूरच्या दिशेने स्वार झाले आणि त्यांनी दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी म्हणजे मराठ्यांनी तब्बल अठरा दिवसांच्या मध्ये बावीस गावं आणि अठरा किल्ले शत्रूच्या ताब्यातून सोडवून पुन्हा स्वराज्यात सामील करून घेतली. आता आपल्याकडे गाड्या असताना देखील अठरा किल्ले अठरा दिवसात फिरणं शक्य होत नाही आपल्याला, पण शत्रूच्या ताब्यातून सोडून अठरा किल्ले आणि बावीस गावं पुन्हा स्वराज्यात सामील करून घेतली, हा फार मोठा दिग्विजय आहे. पण या अठरा किल्ल्यांच्यातला सुद्धा महत्वाचा जो किल्ला आहे तो पन्हाळगड आहे. आता हा अठरांच्या पैकी हाच महत्वाचा का? कारण त्यावेळच्या विजापुरी आदिलशाहीची उपराजधानी असणारा जो किल्ला आहे तो हा पन्हाळगड आहे.
एक तर प्रतापगडावरती अफजल खानासारखा मातब्बर सरदार मारला गेला आणि त्याच्या लगोलग वीस ते पंचवीस दिवसांच्या मध्ये मराठ्यांनी आपली उपराजधानी सुद्धा काबीज केली, म्हणून बडी बेगम आणि आदिलशाह भयंकर संतापलेत. आणि आता हे हिंदवे स्वराज्य ठेवायचं नाही, ते नेस्तनाबूत करायचं, म्हणून त्यांनी परत एकदा एक बलाढ्य सरदार नेमलाय जो कर्नोलचा नवाब आहे, ज्याचं नाव आहे सिद्दी जौहर. हा सिद्दी जौहर ज्याला सलाबते जंग आणि सलाबते खान असे किताब देऊन त्याचा गौरव करण्यात आला आणि त्याला स्वराज्यावरती चाल करून पाठवलं. त्याला स्वराज्यावरती चाल करून पाठवत असताना त्याच्या दिमतीला चाळीस हजार मोगली सैन्य दिले. किती आहे? चाळीस हजार. आणि या चाळीस हजारांच्या वरती काही हाशमी सरदार दिलेत. हे सरदार कोण आहेत? खुद्द अफजल खानाचा मुलगा फाजल खान त्याच्यात आहे, हा सरदार आहे. त्याचबरोबर सिद्दी मसूद जो सिद्दी जोहरचा जावई आहे, त्याचबरोबर भाई खान, बडे खान, सादत खान, रुस्तम यजमा खान आणि बाजी घोरपडे असे हाशमी सरदार, सात सरदार, चाळीस हजार मोगली सैन्य, मुख्य सरदार आहे हा सिद्दी जोहर. चाळीस हजार गनिमांच्या निशी हा सिद्दी स्वराज्यावरती चाल करून आला आणि त्यानं पन्हाळ्याला वेढा दिला. आणि या चाळीस हजार गनिमांच्या वेढ्यामध्ये सह्याद्रीचा वाघ शिवाजी राजा फक्त सहा हजार मावळ्यांच्या निशी अडकून पडला. पण हा सहा हजार मावळ्यांचा रेटा चाळीस हजार गनिमांना भारी पडला, कारण ऐन हिवाळ्यात पडलेला वेढा उन्हाळा संपायला आला तरी सुद्धा जागचा वेढा तसूभर सुद्धा या सिद्धीला पुढे सरकवता आला नाही. हा या सह्याद्रीचा बाज आहे. पण हा सिद्धी सुद्धा पक्क्या इराद्याचा आहे, त्यानं तसूभर सुद्धा माघार घेतलेली नाही. जागचा वेढा जागच्या जागी आहे तसा जयत चालू राहिलाय. अगदी मुंगीलाही जायला वाव मिळणार नाही एवढा कडक गनिमांचा वेढा पडलाय. आणि अशा या वेढ्यातून आता सहा महिने उलटून गेले. आता या वेढ्यातून बाहेर पडायचं कसं, म्हणून दिवाने खासमध्ये महाराजांनी दरबार बोलवलाय. दिवाने खासमध्ये चर्चा सुरू आहे, या वेढ्यातून बाहेर पडायचं कसं. आणि अशी चर्चा सुरू असतानाच पन्हाळ्याच्या पायथ्यावरून एक हेर पळत पळत आलाय. हा हेर आहे पुण्याचा. या पुण्याच्या हेरानं बातमी दिली ही अशी आहे की पुण्यावरती एक लाख फौजींशी शाहिस्ते खान चाल करून येतोय. बघा, पन्हाळ्याच्या पायथ्याला चाळीस हजार आहे, पुण्यावरती शाहिस्ता आला एक लाखानिशी. महाराज म्हणताय दीड लाख फौज स्वराज्यावरती चाल करून येतोय. कसल्याही परिस्थिती या वेढ्यातून बाहेर पडला पाहिजे, हा वेढा फोडला पाहिजे. चर्चा पुढे सुरू आहे. चर्चा सुरू असतानाच पन्हाळ्याचा किल्लेदार गडाच्या पायथ्यावरून परत परत वरती आलाय पळत. आणि यानं बातमी दिली ही अशी आहे की शिवाजी महाराजांचा उजवा हात किंवा शिवाजी महाराजांचा प्रति शिवाजी ज्यांना म्हणतोय असे नेताजी पालकर. हे नेताजी पालकर की जो नेताजी पालकर आजपर्यंत एकही लढाई हरलेला नाही. एखाद्या लढाईवरती नेताजी पालकर चालले की लढाईला जाण्या अगोदरच नेताजी पालकरांची फते झाली हा फतवा निघतो. म्हणजे नेताजी पालकर फते होणारच, नेताजी पालकर जिंकणार हा फतवा आहे. पण हा नेताजी पालकर हा या सिद्धीचा वेढा दोन वेळेला फोडायला आला आणि दोन्ही वेळेला हार पत्करून नेताजी परत गेला. नेताजी पालकरांची झालेली आयुष्यातली पहिली हार आहे. याच्यावरून महाराजांच्या लक्षात आलं, ज्या अर्थी नेताजी पालकरांना माघार घ्यावी लागते त्या अर्थी सिद्धी किती पक्क्या तयारीचा आहे, किती किती पक्क्या इराद्याचा आहे. आणि त्यानुसार महाराज म्हणतात आता या वेढ्यातून बाहेर पडायचं कसं, हा सिद्धी आपला वेढा सोडायला तयार नाहीये. चर्चा सुरू सुरू आहे पुढं. चर्चा सुरू असतानाच धडाम असा मोठा आवाज झाला आणि संपूर्ण पन्हाळा हादरला. महाराज लगभग दिवाने खास मधून बाहेर पडले आणि पश्चिमेला बघितलं तर गवताची गंजी आग ओकताना दिसली. महाराजांच्या डोक्यात विचारचक्र फिरायला सुरू झाली. महाराज विचार करतायत, एवढ्यांदा दुसऱ्यांदा पन्हाळा हादरला, प्रचंड मोठा तोफेचा आवाज झाला, पन्हाळा दुसऱ्यांदा हादरला आणि तो प्रचंड तोफेचा आग ओकणारा गोळा महाराजांच्या नजरेसमोर येऊन तीन दरवाजाच्या कमानीवरती आदळला. आज ही पन्हाळगडावरती गेलात आणि तीन दरवाजाची कमान पश्चिमेच्या बाजूने बघितली तर त्या कमानीच्या काही ठिकऱ्या उडलेल्या आजही तुम्हाला दाखवल्या जातात. तो तोफ गोळा डागलेला आजही दाखवलेला जातो. तर असा हा गोळा तोफेचा थेट कमानीवरती आदळला आणि मग महाराजांच्या लक्षात आलं, ज्या अर्थी सिद्धीकडे एवढ्या लांब पल्ल्याच्या तोफा नसताना देखील थेट तोफेचा मारा गडावरती झाला, त्या अर्थी सिद्धीनं वेढा आवळला, सिद्धी निम्म्या गडापर्यंत येऊन पोहोचला. आणि हे बघण्यासाठी महाराज बुरुजाकडे सरसावलेत. पण तटावरून खाली बघताच महाराजांच्या तळपायाच्या आग मस्तकाला भेटली. कारण कारण आहे ते या सिद्धीनं जागचा वेढा हलवलेला नाही, तर त्यांना लांब पल्ल्याच्या तोफा मागवल्यात आणि या तोफा पुरवण्याचं काम राजापूरच्या टोपीकर इंग्रजांनी केलंय, ज्याचा प्रमुख आहे हेनरी रिंगटन. हा हेनरी तब्बल सहा महिन्यापूर्वी ज्यानं महाराजांच्यावर तह केला होता आणि या तहामध्ये त्यानं स्पष्टपणे महाराजांना लिहून दिलं होतं की यापुढे हिंदवी स्वराज्याच्या कोणत्याही शत्रूला कोणत्याही प्रकारची मदत इंग्रजांच्याकडून होणार नाही. आणि हाच हेनरी हाच तह मोडीत काढत स्वराज्याच्या विरोधात पन्हाळ्याच्या पायथ्याला इंग्रजी निशाण घेऊन पंचेचाळीस दारुगोळ्यांच्या निशी पन्हाळ्याच्या पायथ्याला उभा टाकलाय. पण या पंचेचाळीस दारुगोळ्यांच्या पैकी अर्धा दारुगोळा नेमबाजी साधण्यात वाया गेलेला आहे. ही बातमी गडावरती पोहोचली. महाराज थोडेसे निश्चिंत झाले आणि महाराजांनी दुसऱ्यांदा दरबार बोलवला. दुसऱ्यांदा चर्चा सुरू आहे आणि चर्चा सुरू असतानाच पन्हाळ्यावर विजापूरहून एक हेर पळत पळत आला. हा तिसरा हेर, यानं जी बातमी दिली ही फार धक्कादायक आहे. ही बातमी अशी आहे की विजापूरच्या आदिलशहानं सिद्धी जोहरला फरमान पाठवले आणि फरमान असा आहे की जागचा वेढा जागच्या जागी आहे तसा चालू ठेव, Shivaji ला कैद करण्याची कसलीही तजवीज करू नकोस, फक्त Shivaji तुझ्या वेड्यातून बाहेर सुटून जाता कामा नये एवढी तसदी घे, कारण चार महिन्यानंतर हा पावसाळा संपेल आणि पावसाळा संपल्यानंतर मी चार लाख फौजींशी स्वराज्यावरती चाल करून येतोय. बघा, विजापूरून येणारं चार लाख आहे, पुण्यावरती शाहिस्ता आला एक लाखानिशी, पन्हाळ्याच्या पायथ्याला अगोदरच पन्नास हजार आहे, साडेपाच लाख फौज स्वराज्यावरती चाल करून येते. महाराज म्हणतायत कसल्याही परिस्थितीत या वेड्यातून बाहेर पडलं पाहिजे. आणि म्हणून महाराजांनी तिथे एक युक्ती आखली. ही युक्ती अशी आहे की आता आषाढ मासाला सुरुवात होईल, सह्याद्रीचा धोधो पाऊस कोसळायला लागेल आणि त्या पावसापुढं हा गनिमी इथं टिकणार नाही. त्यावेळेस हा सिद्धी वेढा सोडून जाईल, किंबहुना वेढा ढिला तरी पडेल. आणि त्यावेळेस पंधरा दिवसानंतर आषाढ मासानंतर आपण वेढा ढिला पडला की मग आपण सुखरूप वेढ्यातून बाहेर पडू. पंधरा दिवसाची वाट बघायचं ठरलं. दिवसामागून दिवस उलटत गेले, प्रहर टळली, रात्री सरल्या.
पण हा सिद्धी इतक्या पक्क्या इराद्याचा निघाला की त्यानं आजपासून तीनशे एकोणसाठ वर्षापूर्वी चाळीस हजार गनिमांच्यासाठी तात कातडी तंबू उभारले आणि जागचा वेढा जागच्या जागी आहे तसाच चालू राहिला. सरते शेवटी आषाढ मासाची उमेद पुन्हा एकदा मालवली. महाराजांनी तिसऱ्यांदा बोलव दरबार बोलवला. आता या वेड्यातून बाहेर पडायचं कसं? चर्चा सुरू आहे. चर्चा सुरू असताना तिकडे पन्हाळ्याच्या पायथ्याला एक साधू किल्ले दरवाजावरती आलाय आणि म्हणतोय, मला महाराजांना भेटायचं आहे, महाराजांशी चर्चा करायची आहे. पण नेमका कोण आहे माहित नाही. हा नेमका सिद्धीचा हेर आहे की आपला माणूस आहे माहित नाही. म्हणून किल्लेदारांनी या साधूला साखळदंडात जकडलं आणि या साखळदंडात जकडलेल्या साधूला महाराजांच्या समोर पेश केलं. चर्चा सुरू आहे. दरबारात चर्चा सुरू असतानाच या साखळदंडात जकडलेल्या साधूला महाराजांनी समोर बघितलं. साधूच्या साधूला महाराजांच्या समोर पेश करण्यात आला आणि महाराजांनी या साधूला बघताच हाताची इशारत केली. इशारत झाल्यावर या साधूच्या बेड्या खोलण्यात आल्या. बेड्या खोलल्यावर दुसऱ्या क्षणाला या साधून त्रिवार मुजरा महाराजांना केला. मुजरा मुजरा झाल्यावर महाराज म्हणतायत, अरे महादेवा कधी आलास? महादेवाचे डोळे टचकन पाण्या पाण्यानं भरले आणि हा महादेव म्हणतोय, राज अहो स्वतःच्या सवंगड्यांनी वेषांतर करून आलो म्हणून आम्हाला ओळखलं नाही. अशातच अडीच वर्षापूर्वीची राजगडावरची आपली भेट, तरी बघता क्षणी आपण आम्हाला ओळखलं राज. आणि गैवरल्या स्वरात हा महादेव पुढची वार्ता सांगतोय, अहो राज एकवीस दिवस अगोदर गडाच्या पायथ्याला आलो आणि अठरा दिवस सिद्धीच्या वेड्यात चाकरी केली आणि वेड्यातली सगळी खलबत घेऊन वरती आलोय. महाराजांच्याही डोळ्यात टचकन पाणी भरलं आणि महाराज त्याच्याशी सल्ला मसलत करतायत. हा महादेव कोण आहे? गुप्तहेर खात्याचा प्रमुख नजरबाज महादेव आहे. गुप्तहेर खात्याचा प्रमुख आहे आणि खरोखर बाजासारखी नजर असणारा हा नजरबाज महादेव. याच्याशी महाराजांनी चर्चा केली, त्याच्याशी सल्ला मसलत केली आणि त्याच्याशी सल्ला मसलत सुरू असतानाच महाराज ताडकन उभे राहिले आणि महाराज म्हणतायत, नाना नाना भवानीनं कौल दिला, आपण हा वेढा फोडणार, आपण या वेड्यातनं आता सुखरूप बाहेर पडणार. महाराजांच्या डोळ्यात विलक्षण तेज संचारलं होतं. स्वराज्याच्या शिलेदारांच्या लक्षात आलं की या वेड्यातून बाहेर पडण्याची नामी युक्ती महाराजांना सुचली असणार, पण नेमकी कल्पना काय? म्हणून बाजीप्रभू देशपांडे पुसते झाले. बाजीप्रभूंनी विचारलं, अहो राज, ह्या एवढ्या मोठ्या गराड्यातनं बाहेर पडायचं तरी कसं? अहो नाना, हा महादेव आला तो या वेड्यातनच ना. जर खालचा माणूस वर येऊ शकतो तर वरचा माणूस खाली का नाही जाणार? या महादेवाचाच मार्ग आपल्याला बाहेर काढणार. आता आपण हा वेढा फोडणार. आणि त्यानुसार त्या दिवशी गडावरती मोर्चे बांधणी झाली. दिवस ठरला, वेळ ठरलं, नियोजन ठरलं आणि या ठरलेल्या नियोजनानुसार पन्हाळ्याचे वकील हेजीब गंगाधरराव पंत यांनी पन्हाळ्याच्या पायथ्याला निरोप पाठवला की वद्य प्रतिपदा गुरुवार दिनांक बारा जुलै सोळाशे साठच्या सूर्यास्ताच्या पहिल्या प्रहराच्या वेळेस महाराज तुम्हाला बिनशर्त शरणागती पत्करतील. बेत काय ठरलाय? एका बाजूला शिवा काशिदांनी प्रति शिवाजी म्हणून सिद्धीसमोर हजर व्हायचं आणि जेवढा वेळ या सिद्धीचा चर्चेत वाया घालवता येईल तेवढा वाया घालवायचा. आणि या वाया जाणाऱ्या वेळामध्ये महाराजांनी अंधारातून काट्याकुट्यातून विशाळगडावरती सुखरूप पोहोचवायचं हे नियोजन आहे.
ठरलेल्या नियोजनानुसार पन्हाळ्याच्या राजदिंडी मार्गावरती एकच लगबग उडालेली आहे. दोन राजे तयार आहेत. एका बाजूला शिवाजी महाराज, एक पालखी दोन बहीण, बांदल सेनेचे फक्त मोजके सहाशे धारकरी आहेत, तर दुसऱ्या बाजूला शिवाकाशीद प्रति शिवाजी, एक पालखी दोन भोई आणि बांदल सेनेचे फक्त मोजके शंभर धारकरी आहेत. दोन्ही राजे समोर समोर आलेत. नेमका शिवाजी ओळखणं कठीण आहे. अशा अवस्थेमध्ये शिवाजी महाराज शिवा काशीदांना म्हणतायत, अरे शिवा, या पालखीतून नकली शिवाजी म्हणून सिद्धी समोर हजर झाल्याचा इनाम काय मिळाल्याची कल्पना आहे तुम्हाला? जी राज राजा शत्रू इनाम दिल मौतीचं, पण राज राजा हा शिवा शिवा न्हावी म्हणून मरणार नाही, तर या स्वराज्याचा पोशिंदा शिवाजी राजा भोसला म्हणून मरल आणि हा इतिहास त्याची साक्ष देईल. महाराजांचे डोळे टचकन पाण्यानं भरले. महाराज गहिवरल्या स्वरात आपल्या पालखीत बसले, तर शिवा मात्र मोठ्या दिमाखात आपल्या पालखीत बसलाय. भयांनी पालख्या उचलल्या, दोन्ही पालख्या आपापल्या मार्गाने मार्गस्थ झाल्या. शिवा काशीदांची पालखी वाजत गाजत राजदिंडी मार्गे पन्हाळ्याच्या पूर्वेला गेलेली आहे, तर शिवाजी महाराजांची पालखी अंधाऱ्या रात्रीतून काट्याकुट्यातून विशाळगडाकडे पुसाटी मुर्जा मार्गे रवाना झालेली आहे. तिकडं शिवा काशीदांना कैद झाली. हे जी गंगाधर पंतांनी निरोप दिल्याप्रमाणे आता पुन्हा आगत स्वागताचा कार्यक्रम झाला, नजराने पेश झाले आणि चर्चेला सुरुवात झाली. बराच वेळ चर्चेत निघून गेला आणि ऐन चर्चा रंगात आली असतानाच एक हापशी पळत पळत आला आणि म्हणतोय, खान साहेब खान साहेब शिवा भाग गया. हे ऐकून सिद्धी जोहर त्या हापशावरती खेकसला, बदतमीज बदतमीज, ये देखो शिवाजी राजे तो मेरे सामने बैठे. त्यालाही शिवाजी महाराज दिसले. चकित होऊन तो पाठीमागे सरकलाय. फरमान सुटलं, दुसऱ्यांदा चर्चा सुरू. जेव्हा चर्चा दुसऱ्यांदा सुरू झाली तेव्हा महाराजांची पालखी इथून पाठीमागे पस्तीस किलोमीटर गेला तर मसाई पठारपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. तिकडे पन्हाळ्याच्या पायथ्याला ऐन चर्चा दुसऱ्यांदा रंगात आली असताना दुसरा हापशी पळत पळत आला आणि म्हणतोय, खान साहब खान साहब शिवा भाग गया, मैंने देखा, मैंने अपनी आंखों से देखा. आणि एवढ्या सिंहासनावरती शिवाजी महाराज त्याला दिसतायत. नेमकं जादूटोना की भूताटकी कळेना झाले. तिकडे पळून जाणारा शिवाजी मी बघितला, पळत इथे येऊन बघतोय तर शिवाजी पुन्हा समोर दिसतोय. नेमकं काय झालंय कळेना. चकित होऊन तो पाठीमागे सरकलाय. आता मात्र सिद्धीला पुरता संशय आलाय. पण तरी सुद्धा दुसऱ्यांदा फरमान सुटलं, तिसऱ्यांदा चर्चा सुरू ठेवा. चर्चा तिसऱ्यांदा सुरू झाली. एव्हाना महाराजांची पालखी इथून पाठीमागे सहा किलोमीटर गेला तर पांढरं पाणी गावापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. तिकडं पन्हाळ्याच्या पायथ्याला ऐन चर्चा तिसऱ्यांदा रंगात आली असतानाच तिसरा जो हापशी आलाय तो मात्र अफजल खानाचा मुलगा खुद्द फाजल खान आहे. फाजल खान पळत पळत आला आणि महाराजांच्याकडे बोट करूनच म्हणाला, खान साहब खान साहब ये तो नकली शिवा है, असली शिवा तो कब का भाग गया. यावर सिद्धी म्हणतो, क्या बघते हो फाजल? खान साहब, हा जर असली शिवाजी असेल तर प्रतापगडावरती झालेला तलवारीचा वार याच्या डोक्यावरती दिसला पाहिजे. आणि त्याच आवेशानं हातातल्या तलवारीनं महाराजांच्या डोक्यावरचा शिरपेच उडवला गेला, त्याला तो घाव दिसला नाही. मग मात्र सिद्धी पुरता संतापला, भयंकर संतापला, डोळे रक्ताळले गेले, चेहरा लालबुंद झाला, मुठी आवळले, शमशेर कडाडली, सपासप वार शिवाच्या छाताडावरती झाले आणि शिवा आडवाच झाला. आणि अशा अवस्थेमध्ये भयंकर संतापून सिद्धी जौहर आपल्या हापशांना म्हणतोय, अरे पकड़ो, अरे पकड़ो उस हरामजादे को, जैसे भी हो जिंदा या मुर्दा मेरे सामने पेश करो उस कमीने शिवाजी को.
आणि हे शब्द ऐकताच रक्ताच्या थारोळ्यात पडलेला शिवा काशीद प्राण ओठात आणून गरजला, अरे हाड, अरे ज्या स्वराज्याच्या एका मामूली मावळ्याची तू मरेपर्यंत पाठ बघू शकला नाहीस, त्या स्वराज्याच्या पोशिंद्या राजाचं तू तुझ्या मरेपर्यंत तोंड बघू शकणार नाहीस. आणि त्या सरशी शेजारी उभा असणाऱ्या भालदाराचा भाला शिवाच्या काळजा पार झाला आणि शिवा निश्चित झाला. आणि अशा अवस्थेमध्ये पुन्हा एकदा दहा हजार घोडदळांच्या निशी घोड्यावर बसून महाराजांचा पाठलाग सुरू झाला. तेव्हा महाराजांची पालखी घोडमाळपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. बाजीप्रभूंनी पाठीमागून येणाऱ्या मशाली बघितल्या आणि बाजीप्रभूंनी फरमान सोडलं. हर हर महादेवची गर्जना झाली आणि बाजींनी फरमान सोडलं, गनिम मागावर आहे, गनिमाला सुगावा लागला, वेग वाढवा, गनिम आपल्याला गाठता कामा नये. अंगातले अंगरखे काढा, पायातले पायदानं काढा, कारण आपला रस्ता चिखलदऱ्यांचा, आपला रस्ता काट्याकुट्यांचा. अंगातले अंगरखे का काढा? कारण आपला रस्ता करवंदाच्या जाळीचा, करवंदाच्या जाळीत अंगरखे अडकून वेग कमी होता कामा नये, गनिम आपल्याला गाठता कामा नये. आपला रस्ता चिखलदऱ्यांचा, चिखलामध्ये पायदान अडकून आपला वेग कमी होता कामा नये, गनिम आपल्याला काटता कामा नये. आणि अशा अवस्थेमध्ये उघड्या अंगानं बोडक्या पाया बोडक्या पायानं उघड्या अंगानं अखंडपणे मराठ मावळा वीस कोस पळून आला तरी सुद्धा पळतच राहिला. कधी कुणाच्या पायातून कटकीचा काटा पार झाला तर कधी कुणाला करवंदाच्या जाळीनं पार चिणून काढला, तरी सुद्धा स्वराज्यासाठी स्वराज्याच्या पोशिंदा राजासाठी मराठ मावळा अखंडपणे पळतच राहिला. एव्हाना महाराजांची पालखी या घोडखिंडीत येऊन पोहोचलेली आहे. घोडखिंडीत आल्यानंतर थोडा वेळ विश्रांती घ्यायची, दमलेल्या मावळ्यांना आराम द्यायचा आणि मग विशाळगडी पोचतं व्हायचं, हे पहिलं नियोजन आहे. तर पन्हाळ्यावर निघताना बातमी अशी आहे की विशाळगड आपल्यासाठी सुखरूप आहे. पण या घोडखिंडीत आल्यानंतर विशाळगडच्या एका हेरानं बातमी आणून पोस्टी केली, ही उलटीच आहे. ही बातमी अशी आहे की विशाळगडाला सुद्धा सूर्याजीराव सुर्वे आणि जसवंतराव पालवणीकरांनी दहा हजार मराठ्यांच्या निशी मराठ्यांच्या विरोधातच मोर्चेबांधणी केलेली आहे. आता इकडे वीर तशी इकडे आड अशी अवस्था मराठ्यांची झाली. पुढे गेलं तरी दहा हजार आहे, पाठीमागून घोड्यावरून येणारा ताज्या दमाचा गनिम दहा हजार आहे आणि आपल्यावरून मोजके फक्त बांधव सैनिक सहाशे सैनिक आहे, तेही दमलेले थकलेले जायबंदी झालेला मावळा आहे. काय करायचं म्हणून बाजीप्रभू देशपांडेंना महाराज म्हणतायत, नाना जे व्हायचं ते या खिंडीतच होऊ दे, सगळ्यांनी मिळून आता शत्रूला सामोरं जायचं, जे भोगायचं जे सोसायचं ते आता सगळ्यांनी मिळून सोसायचं. पण महाराजांचं बोलणं मध्येच थोडं बाजीप्रभू देशपांडे म्हणतायत, नाही राज राजा तुम्ही तीनशे धारकरी घ्या, सूर्यरावाची कोंडी फोडा, विशाळगडी सुखरूप पोहोचतवा आणि विशाळगडी पोहोचतो होताच तीन तोपांची सलामती या बाजीला कळवा. राजा तुमच्या तोफेची सलामती जोपर्यंत या बाजीला कळत नाही तोपर्यंत हा बाजी आपल्या प्राणाची बाजी लावून ही खिंड लढवून धरल. राजा लाख मेलं तरी चालतील हो, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. एवढी विनंती भीक म्हणून आमच्या पदरी घाला राज, मोठ्या मनाने विनंती मान्य करा. आणि त्यानुसार महाराजांनी विनंती मान्य केली. बांदल सैनिकांची सहाशे सैनिकांची फाटाफूट झाली. तीनशे धारकऱ्यांचे निशी महाराज विशाळगडाकडे रवाना झाले आणि याच घोडखिंडीत खाली उतरलात. शंभर पावलं पुढे चालत गेला तर ही घोडखिंड पहिलं डावं वळण घेते.
आणि याच डाव्या वळणाच्या पाठीमागं बांदल सेनेचे सेनाप्रमुख बांदलबाजी बाजीप्रभू देशपांडे आणि तीनशे धारकरी शत्रूची वाट बघत बसलेले आहेत. एव्हाना दिन दिन करत दहा हजार पटांनी फौज मराठ्यांना भिडलं, तीनशे मराठ्यांना भिडलं, भयंकर रणकंदन माजलं. कासारी नदीचा पाट जो आतापर्यंत पाण्यानं वाहत होता तो आता रक्तानं व्हायला लागला. आणि हे रणकंदन तब्बल तीन प्रहर उलटून गेलं तरी सुद्धा सुरूच आहे. तिकडं विशाळगडच्या पायथ्याला सुद्धा सूर्यराव सूर्यवती महाराज तीनशे धारकऱ्यांच्या निशी तुटून पडलेत, तिथं सुद्धा भयंकर नरसंहार माजलेला आहे. विशाळगडच्या पायथ्याला भयंकर नरसंहार माजला आणि सह्याद्रीनं नेसलेला हिरवा शालू रक्तरंजित झाला. आणि हा विशाळगडच्या पायथ्याचा हा सगळा नरसंहार विशाळगडचे किल्लेदार झुंजारराव पवार यांनी वरून पाहिला आणि किल्लेदार झुंजारराव पवार यांनी वरून कुमक पाठवली. वरून सैन्य पाठवण्यात आलं, सूर्यरावाची कोंडी फोडण्यात आली, जसवंतराव पावलणीकराचा पाडाव झाला आणि महाराजांनी किल्लेदार झुंजारराव पवारांना फरमान सोडलं, मुंडा दरवाजावरती जावा आणि माझ्या बाजीला तीन तोफांची सलामती कळवा. इकडं चार प्रहर उलटून गेली म्हणजे सूर्यास्ताचा पहिला प्रहर सुरूच आहे. तिकडं फरमान मान्य झालं, मुंडा दरवाजाकडे किल्लेदार झुंजारराव पवार रवाना झालेले आहेत. इकडं चार प्रहर उलटून गेलं, सूर्यास्ताचा पहिला प्रहर सुरू झालेला आहे. सूर्यास्त नंतर युद्ध थांबवायचं असतं, ही युद्ध नीती आहे. पण आता हे युद्ध थांबणं कठीण आहे. बाजीप्रभूंनी हेरलं. हार हार महादेवची गर्जना झाली आणि मराठा मावळा त्वेषानं लढायला लागलेला आहे. आणि या घोडखिंडीतलं हे रणकंदन तीन प्रहर सुरू असतानाच हा बाजी आपल्याला खिंड ओलांडू देणार नाही हे सिद्धीनं हेरलं आणि दगा करण्याचं ठरवलं. दगा करण्याचं ठरवलं. रणसंग्राम नीती मोडीत काढण्यात आली आणि दगा झाला. दगा झाला, नेमबाजाला इशारत झाली आणि नेमबाजाला इशारत होताच इंग्रजांनी दिलेली ठासणीची बंदूक ठासली गेली. नेमबाजाला इशारत झाली, इंग्रजांनी दिलेली ठासणीची बंदूक ठासली गेली. नेमबाजानं सावज हेरलं, घोडा पडला, धाडकन बार झाला आणि त्या फिरंग्या फिरंग्याच्या बंदुकीनं थेट बाजीप्रभूंच्या छाताडाचा वेध घेतला. बाजीप्रभूंच्या हातातला एक दानपट्टा गळून पडला, पण बाजी कधीच मागं नाही हटला. बाजी आपल्या बांदल सेनेला चेतावतच राहिला. अरे राजा अजून गडावर पोहोचले नाहीत. जोपर्यंत तोफेची सलामती कानावरती येत नाही तोपर्यंत शत्रूला खिंड ओलांडू देता कामा नये. जोपर्यंत शत्रू जो जोपर्यंत तोफेचा काना आवाज कानावरती येतो तोपर्यंत शत्रूला खिंड ओलांडू देता कामा नये. हर हर महादेवची गर्जना झाली आणि मराठा मावळा त्वेषानं लढायला लागला. एवढ्यात मुंडा दरवाजाची तोफ डागली गेली. इशारत झाली, इशारतीचा पहिला आवाज कानावरती आला. बाजी कोसळला, बाजी आडवा झाला आणि बाजी गरजला, औ साहेब, औ साहेब, तुम्हाला दिलेलं वचन मी पूर्ण केलं. तुमच्या शिवबाबाळाला विशाळगडी सुखरूप पोचत केलं. दुसरा आवाज कानावरती आला आणि बाजी पुटपुटला, राज राज, या बांदल बाजीची चाकरी आज चोख झाली. तिसरा आणि अखेरचा आवाज कानावरती आला आणि बाजी पुटपुटला, तोही त्या दिवशी अखेरचाच. राज, अहो राज, या बांदल बाजीच्या छातीचा बांध या घोडखिंडला एवढा कडक पडला की दहा हजार गनिमांना या छातीचा बांध फोडता नाही आला. राज राज, याच प्रतिपदेच्या सूर्यास्ताबरोबर आमची प्राणज्योत अस्ताला घेऊन चाललो.
राजा, झालीच असेल एखादी चूक भूल तर थोरला भाऊ या नात्यानं मोठ्या मनाची माफी असावी. राज, आऊसाहेबांना अखेरचा निरोप देतो, राजगडाला अखेरची सलामी देतो. माझ्या या स्वराज्याचा हा भगवा असाच निळ्या आसमंती अखंड लहरावा हीच अखेरची इच्छा व्यक्त करतो आणि आणि आमची प्राणज्योत अस्ताला घेऊन जातो. आणि याच घोडखिंडीमध्ये बांदल सेनेचे सेना प्रमुख बांदलबाजी देशपांडे आणि त्यांच्याबरोबर त्यांचे बांदल सेनेचे तब्बल दोनशे सेहेचाळीस मावळे या घोडखिंडीत धारातीर्थी पडले आणि त्यांच्या रक्तानं ही घोडखिंड पावन झाली. म्हणून दस्तुरे खुद्द शिवाजी महाराजांनी या घोडखिंडीत येऊन या घोडखिंडीचं नाव बदललं आणि तेव्हापासून ही घोडखिंड पावनखिंड या नावानं उदयास आली. धन्यवाद.